बुलढाणा येथे आंदोलन शेतकऱ्यावर लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रमुख राजू शेट्टी यांनी 22 फेब्रुवारी रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिलेल्यानुसार धामणगाव रेल्वे तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट चेतन परडखे यांच्या नेतृत्वामध्ये जुना धामणगाव चौफुलीवर चक्काजाम आंदोलन यावेळी करण्यात आलं. रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. 2 तासानंतर महसूल प्रशासनाने शेतकऱ्यांच्या समस्यावर त्वरित कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्यानंतर होळीपर्यंत चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी महसूल प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार आशिष वीर, तालुका कृषी अधिकारी राजेश वालदे यांच्यासह वीज वितरण कंपनीचे अधिकारी व पोलीस हजर होते. शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आंदोलन करणाऱ्यांवर नाहक लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्यासह धामणगाव रेल्वे तालुक्यातील जुना धामणगाव मंडळातील शेतकऱ्यांची पीक विमा, अतिवृष्टीची नुकसान भरपाईची रक्कम जोपर्यंत मिळत नाही, तसेच शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नसून त्याअभावी शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. नाफेडची शासकीय चना खरेदी तर साधी नोंदणीसुद्धा अजून सुरू झालेली नाही. अशा अनेक समस्यांनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांच्या मागण्याकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं.
ज्या प्रमुख मागण्या अशा आहेत की नाफेडची जी प्रमुख मागणी या भागातली जी आहे, नाफेडने अद्यापपर्यंत नोंदणी सुरू केलेली नाही चेन्नईची. दुसरा विषय आहे की प्रत्येक तालुक्यातलं एक एक मंडळांनी सोडलेलं आहे अतिवृष्टीमधून, जेव्हा की अतिवृष्टीचा क्लॉज हा असताना आमचं मंडळ वगळलेलं आहे, जुनामगाव मंडळ वगळलेलं आहे आणि हे जुनामगाव मंडळ सततधारमध्ये टाकलेलं आहे.
हां साहेब, आले का इथे?
जेव्हा की सततधारचा निकष NDRF कायद्यात कुठेच नाही आहे, हे स्वतः उपमुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेत स्वतः कबूल केलेलं आहे.
हां, पोचले का इथे? ते अंजन शिंगीला जाणार, सॉरी, हे अमरावती रोड आहे ना,
असं असताना अद्यापपर्यंत या भागातली अतिवृष्टीची किंवा सततधारची मदत आलेली नाही आहे. ती आम्हाला येत्या होळीच्या आधी ते देण्यात यावी.
तिथेच आहे. टर्न होत होतो.
नाफेडची खरेदी होळीच्या आधी किमान नोंदणी तरी सुरू करण्यात यावी.
या ना, या.
तिसरी मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी जे सिबिल चार्ट दिलेली आहेत ती सुद्धा रद्द करण्यात यावी.
हो हो, या, दिसतेच तुम्हाला.
आमचा पांदन रस्त्याचा विषय आहे. अशा शेतकऱ्यांच्या भरपूर मागण्यासाठी आणि दिवसा सतत 8 तास वीज, सतत 8 तास वीज आम्हाला दिवसा वीज देतात, तर त्यात पुन्हा 2 किंवा 3 तासाचा त्यात खंड करतात. या सर्व मागण्यासाठी आज आमचं शेतकरी संघटनेकडून राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे बसलेलो आहोत. स्वतः आज नायब तहसीलदार वीर साहेब इथं आलेले आहेत. आमची त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे. त्या अनुषंगाने जी काही तोडगा निघेल, आमच्या ह्या सर्व मागण्या होळीच्या आधी जर पूर्ण झालेल्या नाही तर आम्ही हे आंदोलन तीव्र करू किंवा मग जवळपास इथे किती लोक आत्मदहन करतील याचा काही अंदाज येणार नाही.
या चक्काजाम आंदोलनामुळे अंजनसिंगी चांदूर रेल्वेकडे वाहतूक पूर्णपणे खोळंबली होती. या आंदोलनामध्ये अतुल भुजाडणे, प्रशांत बायस्कर, प्रदीप गायनर, प्रदीप काळे, अल्ताफ पठाण, निरंजन रोंघे, प्रकाश गंधे, प्रमोद ढाले, बालू तायडे, प्रवीण भभूतकर, नंदू ढाले, नितीन ढाले, गोकुल देवघरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
धामणगाव तालुक्याअंतर्गत शेतकरी संघटनेचं आंदोलन चक्काजाम आज इथे धामणगावला चालू आहे. त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट परडके साहेब यांनी निवेदन सादर केलं. त्या निवेदनातल्या ज्या त्यांच्या मागण्या आहे त्या संबंधात आम्ही कृषी विभागाचे, AR ऑफिसचे आणि विद्युत विभागाच्या ह्या सर्व लोकांना सोबत आणलेलं आहे आणि संबंधित विभागांना त्यांच्या मागण्या सोडवण्याबाबत आम्ही निर्देश देणार आहोत.
विदर्भ न्यूजकरिता बोधिसत्व काळे यांचा हा धामणगाव येथील वृत्तांत.